हात वरती करून ऋषी पाटील शाहूपुरी.
अतिशय जबरदस्त कुस्ती.
4 नंबरच्या कुस्तीला पाहुण्यांच्या हस्ते प्रारंभ होतोय आखाड्यावरती.
पाटील अशा कुस्तीला एक मिनिट, हातात हात द्या.
गौरव हजारे, मयूर मोरे. फोटोग्राफर सतर्क राहा, छायाचित्रकार सतर्क राहा. काम झाले लोक विनंती बसून घ्या. अनिरुद्ध पवार, रामा माने ही कुस्ती मात्र बरोबरीत आहे. महेश पवार, सतपाल नागटिळक. हा खाली या, काम झालेली खाली या. सवा अजय भाऊ, काम झालेले वस्ता देणगीदार सगळं बाहेर घ्यायचं हळूहळू. काम झालेले बाहेरच घ्यायचे हो. उप महाराष्ट्र केसरी पहलवान दिलीप नाना शेवाळे, कुस्ती संघटक तानाजी चौऱ्याप्पा आपण आखाड्यावरतून परत जायचं आहे. हे मैदान आपलं इथं स्वागत करतंय. जगन्नाथ माने आपण आखाड्यावरती चला. जगन्नाथ माने मोहरम केसरी पहलवान आपण आखाड्यावरती या. कुस्तीला प्रारंभ होतोय. अनिरुद्ध पवार हात वरती कर. अनिरुद्ध पवार मानाच्या वनश्री केसरी किताबाचा मानकर आहे. जाधव आखाडा इस्लामपूरला सराव करतोय. आणि रामा माने ही कुस्ती कैलासवासी विशाल यल्लाप्पा माने यांच्या स्मरणार्थ. अमोल माने हात वरती करा. अमोल माने आलेत का? आणि मान्य संदीप ठोंबरे आलेत का? बीएमसी साहेब लावली का कुस्ती? संदीप ठोंबरे बीएमसी अधिकारी. संजय ठोंबरे आलेत का? कुस्ती लावली का भाऊ? हा अगदी बरोबर. कुस्त्या महिला कुस्ती सोडून फक्त दोनच कुस्त्या शिल्लक आहेत, एकूण 3. आणि या कुस्तीला पंच म्हणून अरुण पाटील सुरुल आणि लक्ष्मण पाटील फौजी.
चला चला जरा फिरतरा. आणि मैदानाचं धावतं समालोचन केल्याबद्दल माननीय तानाजी मोहिते, मैदानाचे खजिनदार माननीय तानाजी मोहिते यांच्या वतीनं मला 200 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. आज सन्मान्य श्री सुदाम रावते यांच्या वतीनं सुद्धा मला 200 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. धन्यवाद सुदाम रावते. कुस्ती पहा. अरे वा, त्या बाजूला गेल्या गेल्या आक्रमक झालेला शुभम दुधाळ कब्जा घेतलेला शाहूपुरीच्या ऋषीवरती. पंच म्हणून अरुण पाटील हात वरती करा, सुरुलकर उपस्थित आहेत. आणि ज्याने आजच्या मैदानात लक्षवेधी कुस्ती पुरस्कृत केली होती ते मैदानाचे खजिनदार गणेश सुतार साहेब हात वरती करा, मुंबई पोलीस यांच्या वतीने सुद्धा मला 500 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. महाराष्ट्र पोलीस गणेश सुतार. एक नंबरची कुस्ती मान्य मोहन रावते कार्याध्यक्ष, मान्य सुनील राऊत सरचिटणीस, मान्य प्रकाश रावते खजिनदार, मान्य भगवान रावते संयुक्त सरचिटणीस आणि नामदेव रावते सल्लागार. तानाजी भाऊ बरोबर का? मौजे टाकवे ग्राम विकास मंडळ मुंबई यांच्या वतीनं कुस्ती आहे. करतो अनेकदा पुकारतो, माझं कामच आहे. एक नंबरची कुस्ती कैलासवासी ज्ञानू नागू मोहिते यांच्या स्मरणार्थ अर्जुन ज्ञानू मोहिते, अध्यक्ष मौजे टाकवे ग्राम विकास मंडळ मुंबई. आणि या कुस्तीवरती माननीय तानाजी मोहिते पंच राहणार आहेत. आणि या कुस्तीवरती कैलासवासी अंकुश ज्ञानू मोहिते यांच्या स्मरणार्थ सूरज मोहिते कुठे आहे तो? गदा घेऊन आत या सूरज मोहिते. तानाजी मोहिते आणि निलेश कुंभार नंबर 1 ला पंच राहणार आहेत. आणि आखाड्यावरती निलेश बन्ना जगन्नाथ माने आत येत आहेत. मोहरम केसरी हलगीपट्टू गेटवरती या. मोहरम केसरी पैलवान जगन्नाथ माने आत येतात.
एक नंबरची कुस्ती लावण्यासाठी मौजे टाकवे ग्रामविकास मंडळ टाकवे मान्य मोहनदादा रावते ग्रामविकास मंडळाचे कार्याध्यक्ष मान्य सुनील राऊत सरचिटणीस, प्रकाश रावते खजिनदार, भगवान रावते संयुक्त सरचिटणीस, नामदेव रावते सल्लागार या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांनी इथं हजर राहायचं आहे. एक नंबर कुस्ती लावाय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधा हात वरती कर.